बाबरा तलाठ्याच्या मना तिथे फुलंब्री तहसीलदाराचे चालेना असा प्रत्यय पाच वर्षांपासून न्यायाची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्याला आला असून अप्पर आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवणाऱ्या बाबरा तलाठ्यावर कार्यवाही होणार का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
बाबरा तालुका फुलंब्री येथील मोहम्मद सय्यद नूर यांची मौजे बाबरा शिवारात शेतजमीन असून त्यामध्ये त्यांनी जवाहर योजनेचे अनुदान घेऊन स्वतःची विहीर खोदली आहे. वडील सय्यद नूर सय्यद हुसेन आणि भाऊ सलीम सय्यद नूर सय्यद या दोघांनी अर्जदाराच्या पश्चात तलाठी सजा बाबरा यांच्याकडे खोटा अर्ज देऊन बनावट दस्त करून ही विहीर समायिक असल्याचे दाखवून आर्थिक देवाणघेवाण करून मंजूर करून घेतली आहे. या गोष्टींची माहिती झाल्यानंतर मोहम्मद नूर यांनी उपविभागीय अधिकारी पैठण फुलंब्री यांच्याकडे फेरफार रद्द करण्यासाठी रीतसर अपील दाखल केले. यावेळी अर्जदाराचे अपील मंजूर करून फेरफार रद्द करण्याचे आदेश देण्यात आले. यावेळी अप्पर विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी अर्जदाराचे अपील मंजूर करून अप्पर जिल्हाधिकारी यांचा आदेश रद्द केला आणि उपविभागीय अधिकारी यांचा आदेश कायम ठेवला. उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशान्वये अर्जदाराने तहसील कार्यालय फुलंब्री यांच्याकडे रीतसर अर्ज करून इतर अधिकार तिघांच्या नावे असलेला फेरफार कमी करण्यात आला आहे. परंतु अप्पर विभागीय आयुक्त यांच्या आदेशान्वये अर्जदाराच्या नावे नवीन फेरफार नोंद झाला नाही. तहसीलदार फुलंब्री यांनी या तलाठ्यास दोनदा आदेश आणि तिसऱ्यांदा पुन्हा स्मरणपत्र दिले आहे. मात्र तलाठ्याने तहसीलदारांच्या आदेशाला केराची टोपलीच दाखवली असून आयुक्तांच्या निर्णयाला अमान्य केले आहे.
माझा फेर दोन हजार अठरा सतरा अठरामध्ये मी फे सातबारा काढायला गेलेला असताना तलाट्याकडं त्या दिवशी मला आढळून आला की माझी विहीर नातेवाईकांनी ही त्यांच्या नावे करून घेतलेली आहे. त्यासाठी मी तहसीलदाराकडे गेलो, त्याच्यानंतर एस डी ओ साहेबाकडे गेलो, सगळे निकाल माझ्या बाजूला लागले. त्यानंतर कमिशनर साहेबाचासुद्धा निकाल माझ्या बाजूने लागला. सगळे निकाल माझ्या बाजूने लागलेले असतानासुद्धा माझा दोन हजार एकवीसला निकाल माझ्या बाजूने कमिशनर साहेबांनी डिक्लेअर केलेला होता. त्यानंतर मी तलाट्याला सांगितलं, तलाट्यांनी सांगितलं मला की तू तहसीलदारामार्फत मला पत्र पाठव. त्यानंतर मी तहसीलमध्ये गेले असता तहसीलदारांनी साहेबांनी त्यांना दोनदा पत्र काढले, तरी पण तलाठी त्यावर काही कुठली कारवाई करत नाही. त्याच्यानंतर परतही मी आता तला तहसीलदार साहेबाकडे गेलो. तहसीलदार साहेबांनी पण दोन वेळेस माझ्याकडून पत्र लिहून घेतले. आजही त्यांनी माझ्याकडून नवीन प पत्र तयार करून घेतलं आणि सांगताय मला की आम्ही सांगू त्यांना. वेळोवेळी मी त्यांच्याकडे जातो, ते फक्त एवढंच उत्तर देता मला की बा तुम्ही जा, आम्ही सांगतो साहेबाला, तू जा, आम्ही सांगतो साहेबाला. तलाट्याला फोन केला, मंडळाधिकाऱ्याला फोन केला, मंडळाधिकारी म्हणतो तलाठी मला असं म्हणतो, ते असं आहे, ते तसं आहे, ते अपीलमध्ये तुम्ही असं कुठं म्हणलेलं नाही आहे की तो फेर सदरील रद्द केल्यानंतर माझ्या नावे करून द्यावं माणसानी. त्यासाठी कुठलीही अशी कारवाई एक कायद्यामध्ये कुठली तरतूद नाही आहे की बा ती फे विहीर त्यांच्या नावे झालेली असून रद्द झाल्यानंतर ती परत मी मागणी अपील करावी आणि मागणी करावी, तसं नाही आहे. कारण दिसून येतं आहे की सातबाऱ्यामध्ये त्यांचं नाव कुठंच नाही आहे, तरी पण मला तलाठी आणि तहसीलदार वारंवार परेशान करताय. मी आता या परेशानीत फार कंटाळलेलो आहे. तरी मी त्यांना विनंती करतो की हात जोडून की माझा फेर माझ्या नावे, माझी विहीर माझ्या नावे घेण्यात यावा.
प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.